निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर तालुक्यातील दहशत मोडून काढली. मागील काही दिवसांपासून तालुका शांत आहे. तुरळक घटना वगळल्या तर तालुका शांत आहे. घुलेवाडीत काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी आपल्या कार्यकर्त्यास फ्लेक्स लावला म्हणून हल्ला केला होता, पण त्याला लगेच कायदेशीर धडा शिकवलाय. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत आरोपींना अटक केली आहे. साकूरमधील दहशत देखील कमी झाली असेल. इथून पुढे कार्यकर्त्यावर अन्याय होऊ देणार नाही, अशी हमी आमदार अमोल खताळ यांनी साकूर येथे साकूर पठार भागाचे भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनर यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रम प्रसंगी केला आहे. यावेळी साकूर पठार भागातील सर्वच कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. जे 40 वर्षात त्यांना जमलं नाही ते आपण करून दाखवणार. आपल्याला फक्त विकास करायचा आहे. आपली विकासाच्या बाबतीत भूमिका ही ठाम आहे. यावेळी रऊफ शेख, बुवाजी खेमनर, रामभाऊ रहाणे, मच्छिंद्र खेमनर, उत्तम खेमनर, अविनाश थोरात आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
लहानपणापासून बघायचो, बाळासाहेब खेमनर असतील, बुवाजी पाटील खेमनर असतील, यांचा संघर्ष नेहमी चालू. पक्ष कोणताही असू, राष्ट्रवादी असू, भाजप असू, शिवसेना असू, पण संघर्ष आपल्या पाचीला पुंजला होता. परंतु आज तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, मार्गदर्शनामुळे आज मी म्हणल, मामा तुम्हाला वाढदिवसाचं गिफ्ट संगमनेर तुमच्या साकूर भागावाल्यांनी, संगमनेरकरांनी तुमच्या 40 वर्षाचा जो संघर्ष होता या भागातील, त्याला कुठंतरी यश आलंय. मामांच्या बद्दल बोलायचं म्हणलं तर आता मगाशी सांगितलं, 2 वेळेस जिल्हा परिषदेला मामांनी चांगला संघर्ष दिला. आज जो विरोधक जिवंत ठेवायचं काम आपल्या पठार भागात असेल तर ते बाळूमामाच्या माध्यमातून झालंय. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला मला आभार मानायला यायचे आपल्या सगळ्यांचे. आज काही जणांना असं गैरसमज नको व्हायला का उद्या अमोल भाऊ येऊन गेले, फक्त एकच घरी आले, बाकी कुठं आले नाही. तर आपल्या सर्वांना माझी विनंती राहील मित्रांनो, आज फक्त मी एक खाजगी घरगुती कार्यक्रमासाठी एक ठिकाणी आलो होतो मांडव्याला आणि मामाच्या वाढदिवसासाठी. तर आभाराचा जो कार्यक्रम आहे, तुम्ही ज्या पद्धतीने मला तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून जे मताधिक्य दिलंय, आज संगमनेर तालुक्यामध्ये जो इतिहास झालाय, आज त्या इतिहासाकडे सर्व महाराष्ट्र भारताचं पूर्ण आपल्याला अभिनंदन होत आहे. तुमच्या सगळ्यांमुळे आज माझं नाव म्हणा, आपल्या संगमनेरचं नाव म्हणा, देश पातळीवर गेलं.
येणाऱ्या कालावधीमध्ये आता आपल्याला जो तुमचा सगळ्यांचा मनाची खदखद आहे ती मला माहिती, परंतु सुजयदादा विखे पाटील आणि मी असे दोघं मिळून आम्ही आभाराचा दौरा सुरू करणार आहे. त्यावेळेस बाकीची काय जी बॅटिंग करायची ते आपण करूया. थोडं ठेवावं लागेल. आता कसं आहे, आपल्याकडे भरपूर वेळ आहे. पाण्याचा जो प्रश्न आहे, आजपासूनच मी माझ्या आमदार झाल्यानंतर कामाची सुरुवात केली. काल परवा शिर्डीला साईबाबांचं दर्शन घेतलं. काल आपले विठ्ठलराव, स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील तसेच बाळासाहेब विखे पाटलांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांच्या समाधीला अभिवादन करून माझ्या कामाची मी सुरुवात करायचं ठरलं होतं. आज तळेगाव भागामध्ये सुद्धा जो काही पिण्याचा पाण्याचा सध्या प्रश्न निर्माण झाला होता, तिथे एक गायत्री कन्स्ट्रक्शन म्हणून आहे, त्यांनी समृद्धी महामार्गासाठी काही दगड उचलले होते. तर तिथे एक अशी खोल काय म्हणतात त्याला, खोल दरी, हा त्याच्यामध्ये खान पाणी साचलेलं होतं, पण तिथं काही स्थानिक अडचणी होत्या. आज जाऊन त्या लोकांशी, शेतकऱ्यांशी चर्चा केली. प्रशासन बरोबर होतं, तहसीलदार होते, बीडीओ होते, सगळ्यांच्या चर्चेच्या समन्वयातून तो मार्ग सुद्धा आज मार्गी लागलाय. उद्यापासून तिथं कामही चालू होत आहे. पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे, मी जो शब्द दिला होता, मी पाण्या संगमनेरतील पठार भाग, तुम्ही माझे प्रत्येक चॅनलचे इंटरव्ह्यू बघितले असतील, मला मुंबईमध्ये सगळे पत्रकार यायचे, विचारायचे आता काय करणार, आता काय करणार. म्हणलं जे 40 वर्ष यांनी काही नाही केलं तेच मला करायचंय, पण ते मला फक्त 5 वर्षात करायचंय. जसं आता हे म्हणले, लहानपणापासून झेंडी घेऊन पळायचो तेव्हा निळवंड होतं, 3 पिढ्या खपल्या. काळजी करू नका, यापुढे तुमची कुठलीच पिढी, फक्त पिढी तुम्हाला सांगेल का एक असा आमदार होता का ज्यांनी कधी कुठला राजकीय भेदभाव ठेवला नाही आणि फक्त मताच्या लाचारीसाठी, निवडणुकांसाठी जनतेचे प्रश्न प्रलंबित ठेवले नाही. त्यामुळे आपल्या भागातील सुद्धा पाण्याच्या प्रश्नासंदर्भात कालच पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर, जलसंपदाच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये त्यांना सूचना करण्यात आल्या आहे का पाण्याचा प्रश्न कसा सुटवला जाईल त्या संदर्भात तुमच्याकडून आम्हाला आराखडा बनवून द्या. तो प्रश्न सोडवणं खूप अवघड नव्हतं, परंतु काही लोकांना जाणून बुजून भिजत घोंगडं ठेवायचं होतं. मताच्या लाचारीसाठी मतदारांना भुलवण्यासाठी हा प्रकार होता. तर आपल्याकडून तळेगावचा पिण्याचा पाण्याचा आज प्रश्न मार्गी लागला. तुमच्या भागातून सुद्धा उपसा सिंचन योजनेसंदर्भात सुद्धा आज पाटबंधारे विभागाचे अधिकारी अभ्यास करून आपल्याला अहवाल देतील. तुमच्याकडून सुद्धा काही तुमच्या भागातील आता चंदर पाटील आहेत, एक वरिष्ठ अधिकारी होते, असेच आपल्या भागातील जे काय असतील प्रत्येकाच्या सूचना आपण घेणार आहे.
त्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न जेवढा लवकर आपल्याला सोडवता येईल, नुसतं आपल्याला पाण्यापुरतं नाही राहायचंय, आपल्याला वाड्या वस्त्यांचे रस्ते आहेत, आपल्या भागातील जे युवकांच्या बेरोजगारीची समस्या आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं, आपल्या भागातील आरोग्याचा प्रश्न असेल त्यामध्ये सुद्धा आपण लक्ष देणार आहे. तुम्ही सुद्धा 40 वर्षात जो या तालुक्याचा विकासाच्या नावाखाली झाला भकास बघितलाय, तर 5 वर्षामध्ये तुम्हाला अभिमानाने सांगायला अभिमान वाटेल सांगायला बाहेरच्या तालुक्यातील तुमच्या पाहुण्या रावळ्यांना का आम्ही जे मत दिलं होतं आमचं मत व्हायला गेलं नाही, आम्ही ज्या माणसाला या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं तो जनतेमध्ये राहिला, कारण ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती. त्यामुळं येणाऱ्या कालावधीत मी ज्यावेळेस आभाराच्या कार्यक्रमासाठी त्यावेळेस आपण प्रत्येक जसं प्रचारासाठी वाड्या वस्तीवर गेलो होतो, प्रत्येकाला भेटलो होतो, आपल्याला प्रत्येक मतदारापर्यंत जायचंय. ज्यांनी मतदान केलं त्याचे बी आभार मानायचे आणि ज्यांनी केलं नाही त्याचे बी आभार मानायचे, कारण आपल्याला पुढील 5 वर्ष फक्त विकास करायचा आहे. आणि विशेषतः भयमुक्त संगमनेरचा जो नारा दिला होता आपण, आता संगमनेरमध्ये झालंय सगळंच फरक जाणवायला लागलाय. तुम्हाला मी कधी आले संगमनेरला एवढ्या 8 दिवसात तर बघितलं असेल तुम्हाला संगमनेर कसं शांत झालंय. होतं एक दोन ठिकाणी काल झाला परवा एक घुलेवाडीचा अतिउत्साही कार्यकर्ता आहे ज्याला त्याच्या साहेबाला मुख्यमंत्री करायची लई घाई झाली होती, त्यांनी काल एका आपल्या कार्यकर्त्याचा वरती हमला केला आहे परवा, त्याचा हात फ्रॅक्चर केला होता. त्याबाबत सुद्धा आपण त्याच्या कुटुंबाच्या पाठीशी राहिलो, त्याला स्वतः दवाखान्यात जाऊन भेटलो आणि पोलीस प्रशासनाला त्या आरोपींना गुन्हेगारांना तात्काळ अटक करायला लावली. आज सकाळी त्याचा फॉलोअप सुद्धा घेतला तर त्या ज्या विकृत आहे त्यांना अटक बी झाली. त्यामुळे आपल्या भागात सुद्धा जी दहशत दादागिरी आहे तिला बी थोडा फरक जाणवलाय. म्हणजे मला माहित नाही, आता मी आज पहिल्यांदा आलोय, फरक झालाय का काही का अजून आपल्याला फरक करावा लागेल?
झालाय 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 झालाय. सुनीलला विचारा, सुनीलला विचारा.
नाही नाही तसं नाही. यापूर्वी काय होत होतं माहिती आहे का, केंद्रात आपण होतो, राज्यात आपण होतो, आपल्याला सगळी ताकद मिळत होती, विखे पाटील आपल्या बरोबर होते. पण संगमनेरमध्ये थोडं जरा अधिकाऱ्यांमध्ये भीती राहायची. 8 टर्म आमदार असलेला माणूस, मंत्री राहिलेला माणूस, त्यामुळे थोडं ते सॉफ्ट कॉर्नर राहायचा. आता अधिकाऱ्यांना मी विनंती केली, बाबांनो आता केंद्रातही आम्ही, राज्यातही आम्ही आणि संगमनेरातही आम्हीच आहे. त्यामुळं येणाऱ्या शासकीय कार्यालयामध्ये प्रत्येक जो कार्यकर्ता जाईल किंवा नागरिक जाईल त्याच्याशी आज पंचायत समितीमध्ये आढावा बैठक झाली, त्यावेळेस पंचायत समितीच्या बीडीओ सह सर्व अधिकाऱ्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे का येणारा प्रत्येक नागरिक याच्याबरोबर तुमची वागणूक अतिशय चांगली असली पाहिजे, त्यांचे प्रश्न समजून घेतले पाहिजे. आणि मी कुठल्याही वेळेस कुठल्याही अंगणवाडीला जाईल, कुठल्याही PSC ला जाईल, पाहणी करल, चुकीचं सापडलं तर चुकीला माफी आमच्याकडे नाही, कारण आम्हाला जी मायबाप जनतेने संधी दिली आहे त्या संधीचं आम्हाला सोनं करायचंय. त्यांनी जो विश्वास टाकला त्या विश्वासाला पात्र राहायचंय.
तेव्हा आता जे काही आपल्या भागातील प्रश्न असतील, येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला जिल्हा परिषदेत पंचायत समिती निवडणूक आहे, काही ग्रामपंचायत निवडणुका राहतील, यामध्ये सुद्धा आपल्याला महायुतीचा झेंडा फडकवायचा आहे. त्यामध्ये जशी तुम्ही विधानसभेला साथ दिली तशी त्यावेळेस सुद्धा आपल्याला सगळ्यांना साथ द्यायची. पुढील कालावधीत कारखाना जो संगमनेर कारखाना शेतकऱ्यांचा आहे तो आता प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाला होता, दूध संघ कारखाना, हा सुद्धा आपल्याला पुन्हा त्या सभासद व शेतकऱ्यांचा मालकीचा आहे, त्यासाठी सुद्धा आपल्याला तिथं प्रवेश करायचा आहे. त्यामुळं येणाऱ्या कालावधीत आपल्याला संगमनेरकरांना निश्चित प्रत्येकाला न्याय भेटेल, प्रत्येक बाबतीत भेटेल, प्रत्येक क्षेत्रात भेटेल. त्यामुळे अजिबात कुणी शंका कुशंका घेऊ नका. आज ते चिंतन करतील, आत्मचिंतन करतील, त्यांना करून द्या. आपल्याला फक्त विकास करायचा आहे. पुढील कालावधीत ज्यावेळेस आपल्या आभारासाठी येईल त्यावेळेस सुजयदादा माझ्या बरोबर राहतील, त्यावेळेस प्रत्येकाला भेटूया. आज आपले मार्गदर्शक बाळूमामा खेमनर यांना पुन्हा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्या बरोबर आलेले शिवसेनेचे तालुका अध्यक्ष रामभाऊ राणे पाटील असतील, माजी तालुका अध्यक्ष रमेश काळे, अविनाशराव थोरात असतील, सुभाष पाटील खेमनर असतील, आपले रौफभाई शेख असतील, बुवाजी पाटील असतील, कोळपकरताई असतील, भागवत असतील, उपस्थित सर्वच मान्यवर आपल्या उज्ज्वलाताई असतील, सर्वांचा आता नामोल्लेखामध्ये आता ही माझी लय मोठी परीक्षा झाली. कार्यक्रमामध्ये ना लय काळजी घ्यावं लागत, इकडे इकडे नजर आहे ना बसल्यावर फिरवावं लागणार आहे, कोण राहतं काय, नाही तर समोरचा टपेलच आहे. पण तरी तुमचं माझ्यावर जे प्रेम आहे त्या प्रेमामुळे मला वाटत नाही का मी कोणाचं नाव घेतल्याने कोणी मोठा हो, मोठे तर सगळेच आहे, पण कोणी मी नाव नाही घेतलं तर कोणी लहान होईल किंवा माझ्या मनात त्याच्याविषयी प्रेम कमी होईल असं काही नाही. आता आपली सुरुवात आहे, थोड्याफार चुका होतील त्या तुम्ही एक लहान भाऊ म्हणून, मुलगा म्हणून पदरात घ्याल आणि आपल्याला हा जो पुढे संगमनेरमध्ये जे परिवर्तनाचा निर्धार करून तुम्ही सर्वांनी निवडणूक हातात घेतली होती तर त्या माध्यमातून आपण जे परिवर्तन झालंय हे परिवर्तन पुढील कित्येक वर्ष पुढे आपल्याला विकासाच्या माध्यमातून सुरू ठेवू. धन्यवाद. जय हिंद.